आणि मंडळी, आपण आलेलो आहोत मुरुड फिश मार्केटमध्ये आणि ताजा ताजा तुम्हाला मावरा इथे पाहायला भेटणार आहेत. सुरमई आहे, जिताडा आहे, हा का कोकडा ना, कोकडा, हलिया मासा, काला पापलेट बोलतो आणि हा व्हाईट पापलेट. ते साईज बघा, बघा, तोंडाला पाणी सुटला. <laughs> तर या या ताई आहेत, तुम्ही आले तर यांच्याकडून पण घ्या मावरा. इतर देखील माता बघा. आणि मार्केटमध्ये भेटलेले वहिनी, ते पंधरा किलोचा जिताडा त्यांनी कटिंग केलेला आहे आणि असे पीस केले जातात छोटे छोटे. हे बघा.
काय जिताड आहे का हे आहे, गोल आहे.
आणि ता पापलेट बघा, एकदम ताजा, एकदम खवल्या खवल्या पापलेट, एक नंबर ताजा एकदम. तर चला, खूप इथे भरपूर स्टॉल आहेत, तुम्ही पण आवर्जून भेट द्या मुरुड फिश मार्केटला. ताजा आणि फ्रेश मावरा तुम्हाला या मार्केटमध्ये पाहायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे मासे इथे अवेलेबल आहेत. फ्रेश आणि ताजे मासे तुम्हाला या मार्केटमध्ये पाहायला भेटणार आहेत. मुरुड फिश मार्केटला आलोय आणि हा कोकरा मासा आहे, तो कटिंग करण्याचं काम सुरू आहे. बिंदास पब्लिक येणार तुमच्याकडे, काय घाबरू नका, व्हिडिओ बघून येणार. आपल्या माता भगिनी आहेत, जास्तीत जास्त मावरा संपावे यातून आम्ही व्हिडिओ बनवत असतो, जेणेकरून जे खवय्ये असतील, मुंबई पुण्यावरून येत असतात, ते जास्त मावरा घेतील. तर बघा, फ्रेश आणि ताजा एकदम. सुरी बघू शकता तुम्ही त्यांची, एक घाव दोन तुकडे. कोकरा कटिंग बघू शकता तुम्ही. तर मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा स्वागत करताय तुमच्या आवडत्या हक्काच्या चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत मुरुड कोलीवाड्यामध्ये आलेलो आहोत. सकाळचा टाईम आहे, सकाळचा वाजलेत आता दहा वाजलेले आहेत. तर आजचा विश विशेष व्हिडिओ असणार आहे फिश मार्केटचा. मार्केट एक्सप्लोअर करणार आहोत. यामध्ये तुम्हाला ताजी आणि फ्रेश मासली मावरं पाहायला भेटणार आहे. सकाळचा टाईम आहे आणि बघू शकता माझ्या बॅकग्राऊंडला या खाऱ्या समुद्र दिसतो तुम्हाला, समुद्र दिसतो, त्याच समुद्राचा ताजा ताजा असा मावरा दिसणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला, एक छोटासा प्रयत्न करतोय fish market, Murud fish market दाखवण्याचा. एक्सप्लोअर करू. समोर पाकवण्याचे, गरवण्याचे काम सुरू आहे. काही होड्या आलेले आहेत सकाळ. तर मंडळी, आता आपण आलेलो साई मल्हार फिश सेंटरमध्ये आलेलो आहोत आणि इथे तुम्हाला सुकी ड्राय मच्छी, वेगवेगळ्या प्रकारची ड्राय मच्छी अवेलेबल आहेत. बोंबील असतील, आंबड आहे, सुक्कट आहे आणि हा आपला जवला फेमस जवला आहे सुक्कट. आणि इथं ड्राय मच्छी देखील आहे, बांगडा आहे, सुरमई आहे, सोडा आहे. वेगवेगळ्या प्रकारचे ड्राय मच्छी तुम्हाला या मार्क मार्केटमध्ये मा अवेलेबल भेटेल. समोरच दिसतोय तो मुरुड फिश मार्केट. आणि या ताई असतात. ताई, तुमचं नाव?
हा, उज्ज्वला ताई आहेत आणि यांचा ड्राय मच्छीचा बिझनेस आहे. तर जे पण टुरिस्ट लोक येत असतील इथे आवर्जून मावरा घेऊन जा, सुक्या मच्छी, ड्राय मच्छी मुरुड फिश मार्केटच्या बाजूलाच. आणि तुम्ही समोर स्क्रीनवर बघू शकता ॲड्रेस वगैरे दिलेला आहे, कॉल करू शकता. तुम्हाला जास्त मासली पाहिजे असेल तर यांच्याकडून घेऊन जा. इतर देखील माता भगिनी आहेत. तर चला धन्यवाद. आता इथून आपण जाणार आहोत पुढे. तसेच सुके सोडे उभे देखील आहेत आणि आडवे देखील आहेत. तसेच तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची ड्राय मच्छी, बोंबील असेल, आंबट असेल, हे काय कुपा, सुरमई, कुपा, हलवा आणि खाडे बोलतो याला, आणि खा खाडातले ढोमी आणि एका स्क्वीड माकुल. हे बघा असे मस्तपैकी तोडून ठेवलेले आहेत त्यांनी, कटिंग करून ठेवलेले आहेत. तर जरूर विजिट करा आणि ड्राय मच्छी घेऊन जा. आणि जवला बघा एकदम फ्रेश जवला एकदम. तर चला आता पुढचा पण आपण मार्केट एक्सप्लोअर करणार आहोत. ड्राय मच्छी झाली, आता जाणार आहोत मुरुड फिश मार्केटला. काय काय प्रकारचा मावरा आहे ते बघणार आहोत. जास्तीत जास्त आपल्या कोली माता भगिनींकडून मावरा घ्या. मंडळी, राधाकृष्ण मंदिराच्या बाजूलाच मार्केट आहे फिश मार्केट, मुरुड फिश मार्केटला आपण आलो. काय काय मावरा आहे ते पण यामध्ये आपण बघणार आहोत. तर इथून सुरुवात होते आणि सुक्या मावऱ्यापासून सुरुवात झालेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मावरे देखील इथे अवेलेबल आहेत. बघा, तसेच कोलंबी, जिवंत कोलंबी देखील यामध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. एकदम ताजी आणि फ्रेश कोलंबी. मावशी नमस्कार. हे बघा मुरुडला आलेत, मावशीकडून घ्या मावरा. मावशी नाव तुमचं? नाव नाव काय? मालतीताई आहेत. ताजे आणि फ्रेश तुम्हाला मावरा यामध्ये मुरुड फिश मार्केटला पाहायला भेटेल. आणि मेन गोष्ट बघा, ओला जवला भरपूर दिवसाने आलाय ना ओला जवला. धन्यवाद. चला आणखी पण फिश मार्केट आपण एक्सप्लोअर करू. आणि या साईडला आणखी माता भगिनी आहेत, मच्छी मावरा घेऊन वेगवेगळ्या प्रकारचा मावरा तुम्हाला यामध्ये पाहायला भेटणार आहे. सुक्यापासून ओल्या सर्वांचा प्रकारचा मावरा इथे पाहायला भेटेल. आणि काहीतरी कटिंग केलं इथे, घोल मासा आहे मला वाटते. आणि या ताईने सकला कटिंग केला, आता पंचवीस ते सव्वीस किलोचा सकला कापलाय, बघू शकता तुम्ही. हे बघ कटिंग सुरू आहे, थोडा लेट झाला, लेट पण थेट सव्वीस किलोचा सकला कटिंग. हा हा काय म्हणता? हा तो बघा काटा बघू शकता त्याचा किती मोठा आहे. मुरुड कोलीवाड्यातला आपण आलेलो आहे फिश मार्केटला. बघ गाबुलीची साईज बघा मंडळी, भरपूर मोठी गाबुलीची साईज आहे. आणि काटा देखा पंचवीस ते सव्वीस किलोचा सकला मासा. तुम्ही पण मुरुड फिश मार्केटला आलात, ताजी ताजी मासली मावरा घेऊन जाता इकडून. इतर देखील माता भगिनी आहेत. तसेच वेगवेगळ्या प्रकारची मासली, कोलंबी असेल, सुरमई, काय ताई काय कटिंग आहे? खरली कटिंग. हा खरली कटिंग सुरू आहे इथे. सर्व आपल्या माता भगिनी आहेत. मुरुड कोलीवाड्यातला आपण आलोय.
कोरल्याचे कोरल्याचे ताईने ओळख दाखवली, कोरल्याचे. हो कोरल्याचे. ते पापलेट आहेत, वेग शिंगाली मासा, तसेच कुपा टुना. आणि सगळ्यात भारी लागते ना मंडळी खायचे झाले तर निवड. निवड खाण्याची एकच मजा वेगळी आहे ना मावशी? एक नंबर. हा हा निवड एक नंबर. आपण मोठा मावरा खातोच पण निवड जबरदस्त लागते. फक्त पन्नास रुपयातला बघा पोटभर कांजी. हा मावशी, मावशी नाव का तुमचं? जना मावशी आहे. मुरुड फिश मार्केटला आल्यात. मावरा यांच्याकडून पण घ्या. इतर देखील माता भगिनी आहेत, पण यामागे त्यांची देखील खूप मेहनत असते. नुसतं मावरा नाही तर त्यांची मेहनत देखील खूप असते. इथे काय कटिंग चालू आहे? काय कटिंग आहे तो? हा गोड्या पाण्याचा मासा कटिंग करताना या ताई दिसत आहे. ताई नाव तुमचं? अमृता ताई आहे. आणि तुम्हाला जर भाजी मावरा पाहिजे, हे बघा बोईट आहेत, कोलंबी आहे मोठी, वेगवेगळ्या प्रकारचे मासे ताजे आणि फ्रेश तुम्हाला पाहायला भेटणार. साईज बघा तुकडीची. ताई साईज दाखवा तुकडीची. हा हे बघा एक नंबर. चला त्यांचं काम जरा बिझी आहेत. आणि मेन गोष्ट काम असं ना तर सुरीचा जवळजवळ एक ते दीड किलोची सुरी असेल ना ताई? सुरी दाखवा. ही बघ कसली सुरी आहे, एक गाव दोन तुकडे. धन्यवाद. चला आणखी पण माता भगिनी आहेत, त्यांच्याकडून पण मावरा घ्या. एकाच कडून ना सर्वांकडून घ्या तुम्ही, तुम्हाला जसं आवडेल तसा. इथे टोल मासा देखील तुम्हाला पाहायला भेटेल. जिताडा आहे, वेग सुरमई आहे, वेगवेगळ्या प्रकारचे मावरा तुम्हाला फ्रेश आणि ताजा या मुरुड फिश मार्केटला पाहायला भेटणार आहे. तर तू आणि आज सकाळचा बाजार असतो ना? सकाळचा किती वाजता भरते?
दहा साडे दहाला भरते.
हा दहा वाजता, म्हणजे आपण बरोबर टायमातच आलो. इतर देखील माता भगिनी भरपूर आहेत इथे, तुम्हाला तुमच्या सोयीनुसार वेगवेगळे घेऊ शकता. चला हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे मावरं तुम्हाला फ्रेश आणि ताजे या फिश मार्केटला पाहायला भेटेल. ताईने काहीतरी कटिंग केलंय, मला वाटतं सकला आहे वाटते. ताई काय काय कटिंग केलं? सकला. आणि शिवले बघू शकता, शिवल्यांचा वाटा फक्त पन्नास रुपये. हलवा आहे, सुरमई आहे, वेगवेगळ्या प्रकारचे ताजा आणि फ्रेश मावरं तुम्हाला पाहायला भेटेल. आणि जवळजवळ चार ते पाच किलोचा जिताडा मासा आहे. मुरुड कोलीवाड्यातला आलोय फिश मार्केटला. आणि या ताई देखील आहेत, तुम्ही पण आले त्या ताईंकडून मावरं घ्या. फ्रेश आणि ताजा मावरा पाहायला भेटला. आणि बघा गांगूर आहेत ना, साईज बघा, गांगऱ्या साईज बघा, जबरदस्त साईज आहेत. भरपूर माता भगिनी आहेत, त्याच्याकडून तुम्ही मावरा आहे. आणि मेन बघायला गेलं तर बघा पाकट मासा, याचा काटा लागला ना तर माणूस माणूस बोंबायला पाहिजे. शिंगाली आहे, हे एकदम डेंजर ना, काटा लागला ते. हा आणि हे काय खारातला सुरमई, ड्राय फिश आणि कोलंबी. मार्केटला कोलंबीच कोलंबी दिसते. कोलंबी आणि शिंगाली, जे एकदम जिवंत कोलंबी शिंगाली तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. बघा सगळे आपल्या माता भगिनी आहेत आणि या ताईंकडून मोठ्या मोठ्या कोलंबी आहेत एकदम. ताई नमस्कार. तर टायगर प्रॉन्स, हा टायगर प्रॉन्स, सुरमई, पापलेट, शेख मासा आणि हे बघा मुशी. या मुशी आपल्या पाठीच्या मणक्यासाठी चांगली असते खाण्यासाठी.
मोठाचा काय?
आणि मंडळी बघू शकता वडा मासा, याचा काटा लागला ना खतरनाक काटा असतो. आणि साईज बघा वड्याची एक नंबर, खायला पण एक नंबर. आता मी घेतली मावरा तर मीच वडा घेतला. इथे आजी एक बसलेले आहेत, त्यांच्याकडे फ्रेश आणि ताजे ताजे जे पापलेट पण आहेत आणि एकदम फ्रेश. भरपूर इतर आपल्या माता भगिनी देखील इथे बसलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे मावरं तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. चला इथे अलकाताई दिसत आहे मावरा कटिंग करताना. आणि इथे अलकाताई आहेत. अलकाताई मस्तपैकी टुना मच्छी कुपा कापताना, कुप्याची साईज पण मस्त आहे. आणि हे काय घोल आहे जिताडा, सगळा मोठा मोठा मावरा एकदम. सुरी बघा कसले, एक घाव दोन तुकडे. पब्लिकची गर्दी बघू शकता तुम्ही फ्रेश आणि ताजा मावरा खाण्यासाठी मुरुड फिश मार्केटला आलेत. अलकाताई दिसतात कुपा कटिंग करताना. हे पापलेट बघा, कापरी पापलेट एकदम ताजा आणि फ्रेश. आणि मंडळी आपण आलेलो आहोत मुरुड फिश मार्केटमध्ये. ताजा ताजा तुम्हाला मावरा इथे पाहायला भेटणार आहेत. सुरमई आहे, जिताडा आहे, हा का कोकडा ना, कोकडा, हलिया मासा, काला पापलेट बोलतो आणि हा व्हाईट पापलेट. ते साईज बघा, पण तोंडाला पाणी सुटला. <laughs> तर या या ताई आहेत, तुम्ही आले तर यांच्याकडून पण घ्या मावरा. इतर देखील माता बघा. आणि मार्केटमध्ये भेटलेले वहिनी, वहिनीमध्ये चल जेवायला. <laughs> बघ इथे घोल मासा कटिंग आहे वाटते, जिताडा कटिंग, मोठा पीस आहे, जर पंधरा वीस किलोचा तरी असेल मला वाटतं जिताडा कटिंग. बघ असे पीस केले जातात आणि त्याची गाबोली दिसत नाही, शिवाली बघू शकता. तर तुम्ही पण आल्यात या ताईंकडून घ्या. सगळे माता भगिनी आहे. पंधरा किलोचा जिताडा त्यांनी कटिंग केलेला आहे आणि असे पीस केले जातात छोटे छोटे. हे बघा
काय जिताड आहे की हे आहे, घोल आहे?
आणि ता पापलेट बघा एकदम ताजा, एकदम खवल्या खवल्या पापलेट, एक नंबर ताजा एकदम. तर चला खूप इथे भरपूर स्टॉल आहेत, तुम्ही पण आवर्जून भेट द्या मुरुड फिश मार्केटला. ताजा आणि फ्रेश मावरा तुम्हाला या मार्केटमध्ये पाहायला भेटणार आहे. चला, जास्त काय दाखवत नाही, तर आपल्याला पण जायचं आहे, थोडा लेट झालाय आज कामावर दांडी मला वाटते. तर खास तुमच्यासाठी भरपूर दिवस व्हिडिओ आला नव्हता, फोनाचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे व्हिडिओ काही आला नव्हता. तर बनवला तुमच्यासाठी खास टाइम देऊन. हे बघा सुरमई, बघा सगळा मोठा मावरा कापण्याची.
बघूया आता किती काय बोलते.
आणि मंडळी बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे मासे इथे अवेलेबल आहेत. फ्रेश आणि ताजे मासे तुम्हाला या मार्केटमध्ये पाहायला भेटणार आहेत. मुरुड फिश मार्केटला आलोय आणि हा कोकरा मासा आहे, तो कटिंग करण्याचं काम सुरू आहे. बिंदास पब्लिक येणार तुमच्याकडे, काय घाबरू नका, व्हिडिओ बघून येणार. आपल्या माता भगिनी आहेत, जास्तीत जास्त मावरा संपावे यातून आम्ही व्हिडिओ बनवत असतो, जेणेकरून जे खवय्ये असतील मुंबई पुण्यावरून येत असतात ते जास्त मावरा घेतील. हे बघा फ्रेश आणि ताजा एकदम. सुरी बघू शकता तुम्ही त्यांची, एक गाव दोन तुकडे. कोकरा कटिंग बघू शकता तुम्ही.
माझ्या हातात पण घे आणि घेतलेला आहे कोकरा.
हा बघा कटिंग बघू शकता. मेन गोष्ट तुमची सुरी जर चांगली असेल ना त्याची कटिंग पण चांगली होणार. कोकरा कटिंग. भरपूर माता भगिनी आहेत इथे, वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल अवेलेबल आहे मच्छीचे. पुरा मोठा कोकरा हजार ते बाराशे रुपयाला तुम्हाला इथे भेटेल, ताजा आणि फ्रेश. तीच कटिंग तुम्ही बघितलेली आहे. चला पुढे आणखी जाऊ. तर मार्केटच मार्केट आहे. वाजले साडे दहा वाजलेले आहेत. चला सगळे बिझी आहेत. खरपी मासा बघू शकता, पालू मासा बघा फायनली कटिंग झालेले आहे. चला तुम्ही पण आलेत मुरुड जंजिरा फिर फिरण्यासाठी तर ताईंकडून मासली घ्या. इतर देखील माता भगिनी आहे. ताई तुमचं नाव? हा रूप रुपाली ताई आहेत. मुरुड कोलीवाड्यातला आपण आलेले आहेत मुरुड फिश मार्केटला. ताजे आणि फ्रेश मावरं तुम्हाला या मार्केटमध्ये भेटणार, पाहायला भेटणार. या या चार पाच किलोची सुरमई, हे बघा ताजी ताजे चार पाच किलोची सुरमई घेऊन आलेले आहेत. फ्रेश आणि ताजी मच्छी या मार्केटमध्ये तुम्हाला अवेलेबल भेटणार आहेत. तर मंडळी फायनली हा छोटासा आजचा फिश मार्केटचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चल चल चला भेटून नेक्स्ट व्हिडिओमध्ये.